अजित पवारांना कुटुंबात एकटं पाडलं जातंय असं हसन मुश्रीफ म्हणाले होते. त्यावर प्रश्न विचारला असता rohit pawar म्हणाले, कुटुंब म्हणून अजित दादांना आम्ही खूप पूर्वीपासून ओळखतो. sharad पवारांनी अजित पवारांना मोठी ताकद दिली होती. अनेक मोठ मोठी पदे अजित दादांना मिळाली. व्यक्तिगत जीवनातही त्यांची झालेली प्रगती पाहिली. परंतु प्रगती झाल्यानंतर साहेबांना सोडून जाणं, साहेबांनी बांधलेल्या घरातून साहेबांना बाहेर काढणं हा निर्णय त्यांनी घेतला तो कुटुंबाला नाही आवडला. अजित पवारांचा निर्णय जर कुटुंबालाच नसेल आवडला तर सामान्य लोकांना कसा आवडेल? परंतु अजित दादांची जागा कोणी घेत नाही. मी तर लांबचा पुतण्या आहे. युगेंद्र तरी सख्खा पुतण्या आहे. युगेंद्रने साहेबांची भूमिका घेतली. पवारांची भूमिका युगेंद्रने सोडली नाही. त्यामुळे कुटुंब अजित पवारांना एकटं पाडत नाही तर कुटुंबाला एकटं पाडून ते सत्तेत गेले आहेत, अशी टीका रोहित पवारांनी केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.